काही माझ्या पोळ्या झालेल्या आहेत मस्त, अशा पोळ्या मी केल्या. स्प्रे.
दोन फ्रीज तुला ना बाद झालं, तुला पिशवी दिल्या ना दोन पाकिट.
बघू कसा मारून बघू का? बघत आहे मी 11ला ब्लॉग चालू केलेला. माझा इथं जेवण चालू आहे. आणि कलिंगड बघा काल बरोबर नव्हता. आणि डाल माझी इथं उकरले पोल्यांसाठी. आणि इथं आज फ्लावर भात घातलेला मी किती दिवसांच्या. आणि ह्यो नारळ वेंदला तो फोडले. आणि कार्तिक इथं हाय आमचा. कार्तिक आमचा बघ, त्याला डान्स लावले. मस्त. हा, मस्त हा? हा? भूत झालंय का भूत? आ, भूत झालंय हा? ह्यो बघा कसं नारळ घेऊन नाचता. हा? हा? हा. होली मस्त गाजू जरा. गाईज, मी घेतले इथं डाळ वाटवला बघा. हे बघ, आता डाळ वाटून घेता. अर्धी झालेली आहे डाळ. हे बघ. कर नाही चालू आहे. काय सांगता ना, चालू आहे वायफाय. गाई, माझी डाळ वाटून झालेली आहे बघा. डाळ मी ओटले, हे वाटून झाली डाळ. आता मैद्याचं पीठ मळता मी. चला, आता कार्तिकला घेऊन निघता. आता कार्तिकची तयारी चालू आहे. आज त्याची पिट्टी आहे, गुरुवार आहे. शाळेचं कपडं घेतलेलं परत करलं, आठवण येली तर नाही कार्तिक? आता परत पिट्टीचं घेतलं त्यांनी. आता आम्ही निघू. ए ए टाय लाव रा, ए टाय लाव तिकडं. आता आमची तयारी झालेली आहे. आता निघू आता त्याला शाळेत घेऊन. सॉक्स तिकडे खिडकी ना. आणि मी आता कार्तिकला सोडून आले काल शाळेच्या. आता आम्ही नाही घेतलं इथं पीठ मला बघा. आता या पीठ मळून घेता. आता पहिलं चलता, मग हे मळून घेता. चला गाई, मी पीठ आता चालून घेतलंय. आता हळद बिळद टाकले, आता मळून घेता. चला काही, पीठ माझं मळून झालेलं आहे बघा. पीठ मी मळलेलं आहे मस्त असं पीठ मळून झाकून ठेवता.
क्लासला जायची गाई. हे बघा माकून आले आणि तेच माकून आले शाळे शावता बघ येणार. चल जेवाचा. हा क्लासला जाणार नाही, क्लासला जा. हा, हे बघ.
आई पोरा अरे पिशव्या भरतात, पिशव्या भरतात.
ना पोरी तू जा.
विचार ना.
खबर बघ, खबर बघ. या चल जेवा जाम. गाईस, माझा पीठ पण मळून झालेलं आहे.
आई सांगा मम्मीला. क्लासला जाणार.
मग क्लासला जात नाही, जा. चल.
अरे एकच दिवस लास्ट.
आता मी तलता पापड. चला आता आम्ही जेवता. आमचा भात पण झालेला आहे. मी
हो बाई, सांगा ना. हो गाईस, हो आमची गाईस.
गाईच चला गाईस. गाईज, मी इथे घेतलं पोल्या बनवीन बघा. आणि झाल्या चार पाचच झाल्या, तर सगळे बनवून घेता. चला. काही माझ्या पोळ्या झालेल्या आहेत मस्त. अशा पोळ्या मी केल्या, माझ्या पोळ्या झाल्यात. गाईज, माझ्या पोळ्या झाल्या बघा. मी पोळ्या केल्या आणि इथं आता या सगळा पसारा बघ असा पावसा पुरून उरले. आता या सगळं भरून घेता. गाईज, माझा चहा पण पिऊन झालेला आणि मी घेतले इथं भाकरी उन्हावणी. आता भाकरी भुजता, भाकरी भुजून घेता मग रांधाची मागे. गाईज, मी इथे मेथीची भाजी फुगत टाकली, आता धुवून घेता भाजी. नाही इथं डाळ टाकले. आता लवकर रांधून घेता. चला. आई हे बघा परत मागवल्या परत कपडं. याला आणले कुर्ता आहे बघ, होलीला कुर्ता आणले मज्जा. याला आणले कुर्ता माखलेला. चल आणि इथं बाजूला.
थांब, ठेव, इथे ठेव ना तू माकुशी.
अरे भारी आहे कुर्ता.
एक पॅकेट कुठे
हा भारी आहे कुर्ता, कुर्ता भारी आणले.
कुठलं पाकिट?
ए बाबू बाबू कलर कसं आणले?
ठीक आहे, चल ना, जा म्हणजे
बाबा स्प्रे आणले.
फ्रेश
काय बघ कवलं कलर आणले, फुग स्प्रे कलर. यांची नुसती भांडणं चालली आहेत दोघांची कलर वाल्या.
ग्लास आणि ते करशील.
अयो पोऱ्या कपडे बी ना कारी लई घाण.
स्प्रे दे मला बा.
रोखते कला.
ये तुला ग्लास.
एकच असतं, एकच असतं.
आवरे वाटे बाटले बघू कवरे तुला आवरे.
वाटल्या.
मला नाही माहित. आपण घे माझी.
म्हणजे तुला आवडेल ना?
माझी मर्जी, मी पण येऊ दे. माझी मर्जी.
मी पण माझी मर्जी, मी दोन घेईन.
ए, फेकून द्या सगळा.
सेम सुरू.
हा, दोन दोन सगळ्या घ्या, मी वाटत करतो.
मा?
नाकावारी करा नको करू हा.
मला तीन कलर घेतले.
फुग फुगायला किती आहे क पिशव्या पिशव्या फुग आवरे फुग आणले. याला फुग नाही दिला.
चार आहेत, चार आहेत त्याला, चार आहेत. चार. तुला हा दे, चल तुला तर बाजार जा, पाच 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 जा.
कुठला कलर असते?
सगळं ते कलर.
पिचकारी उचल, पिचकारी पण आणली ग.
अजून एक पॅकेट होतं.
आई पिचकारी पण आणली.
असा.
त्याला फुगा दे.
तो त्याला नको, मला ब्लू कलर.
अरे तो ठेवा, आम्हाला मला लागेल तो ठेवा.
अय, त्याला त्याला पिचकारी द्या.
हा तुम्हाला घ्या. आम्हाला हा आवडला आहे.
अरे त्याला फुगा दे दादाला.
दादा फुगा दे ना, तो तीन तीन कलर फुगा.
नाही दादा, दादा फुग पाहिजे का?
स्प्रे.
कसले दोन दिले.
दोन फ्रीज तुला ना बाद झालं, तुला पिशवी दिला ना दोन पाकिट.
बघू कसं मारून बघू का?
मरले खाली.
अरे तू आंघोळ कर जा.
असं असं मॅटर.
बघ ना तुला.
त्याला मगाशी मग माकून आले तो कपडा.
जा आंघोळ कर जा.
तो तो भरायला लागला तो कपडा ना गाडी बायला शालच तो बघ बघ.
500 रुपये बघ. अरे बाबा आंघोळ कर जा राजा. पूर्ण चांगला कर.
वाईटमध्ये आणला.
शिवते वाटमध्ये मग माकवाला.
माकवाला का ना यो बरोबर.
मस्त दिसलं, भारी तुला वाट भारी वाटेल बघ.
हो का दिसतं, हिरो दिसतं का?
आम्ही आलो आमच्या फटाफट.
तर काना बिना कलर घुसले तुझे बघ.
मी चकाचक होता फटाफट video.
A few moments later.
Guys आम्ही याला पाया पडायला इथं होलीचे. आता पाया बिया पडताव. ही कशी तयारी केलेली मस्त असा सजवले बघा. पताका बिताका लावल्यान, डीजे बीजे फुलं आणि तिथं नाश्त्याला पाणीपुरी. गाईज आम्ही तिकडच्या इकडं आलो पाया पडायला तर दुसरीकडं आता इथं पाया पडता. इथं पण मस्त तयारी केलेली आहे फुल. किती गर्दी बघा इथं पण, लई मोठी होली आहे इथं. पूर्ण असा सजवले मस्त केलेला आणि नाश्ता पण फुल आहे इथं बघा.
गाई इथं पाणीपुरी पाणीपुरी आहे इथं बघा. आणि खायला गर्दी गर्दी बघा पाणीपुरी खायला. आम्ही काय ना, आम्ही एक एकच पाणीपुरी खाली. नाही इथं पावभाजी, इथं पावभाजीला पण गर्दी किती खायला लोकांची. आणि इथं कॉफी, कॉफी प्यायला पण गर्दी आहे. मस्त दोन दोन पाव आणि भाजी. आम्ही पावभाजीची प्लेट एकच घेतलेली आणि एकच खाली. गाईज, आम्ही आले आता पाया पडून होलीशा. आणि हो बघा, लगेच कपडे काढायची सुरुवात. आ आता मी पाया पडून आलो.